याचा योग आला. आपल्या सर्व महाविद्यालयाच्या स्टाफच्या वतीनं माझा आदरातिथ्य आणि सन्मान केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं या तालुक्याला शिक्षणाची प्रेरणा देणारे स्वर्गीय माजी आमदार शाहूरावजी बुट्टे पाटील यांच्या नावानं हे महाविद्यालय आहे. एका राजकीय क्षेत्रामध्ये मोठ्या उंचीवर जाणारा माणूस आपल्या ग्रामीण भागातील मुला मुलींना, विशेष करून मुलींना आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण मिळावं या भूमिकेतून आमदार साहेबांनी त्या कालावधीमध्ये हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाची स्थापना केली आणि कालांतरानं त्यांच्याच नावानं या सर्व संचालक मंडळींनी आमदार साहेबांच्या नावानं या विद्यालय महाविद्यालयाला सुरुवात केली. शिक्षणाबद्दल अतोनात प्रेम असणारी ही व्यक्ती आज त्यांच्या नावानं हे महाविद्यालय चालत असताना तुम्हा सर्व मुलांना आणि मुलींना एक वेगळ्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण उच्च शिक्षणाच्या माध्यमातून होत असताना आपल्याला सुद्धा ग्रामीण भागामध्ये जाऊन ग्रामीण भागाच्या अडीअडचणी ओळखता याव्यात आणि ग्रामीण भागामध्ये काम करत असताना भविष्यकाळात तुम्ही कुणी अधिकारी व्हा, पदाधिकारी व्हा, परंतु असणाऱ्या समस्यांची जाणीव आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये व्हावी म्हणून या श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून, राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण शिक्षणाबरोबर पुढे जाणारच आहोत, पण या शिक्षणाला आरोग्याचे, संस्काराची जोड या दोन्ही गोष्टींची जोड महत्वाची आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही जोड मिळत असताना आपल्या या श्रम संस्कार शिबिरातून आरोग्य सुद्धा आपलं चांगलं होणार आहे आणि ग्रामीण भागातील संस्कार सुद्धा चालीरीती आपल्याला या ठिकाणी ओळखता येऊ. तुमच्या या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी या गावची अनेक स्वच्छतेची कामं असतील, इतर छोटी मोठी विकासात्मक कामं असतील, तुमच्या कष्टातून त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. आणि हे सर्व होत असताना सर ज्यावेळेस कॉलेजला होते, परंतु सर नवनाथ जरे सरांच्या शिक्षणाचा भार सोसत होते आणि आपल्या भावाला एक मोठं उच्च शिक्षित केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं काय होऊ शकतं हे संस्कारच सांगू शकतात. त्यामुळं संस्काराच्या माध्यमातून आपण पुढे जा. आपल्या आईवडिलांचं एक ध्येय धोरण आहे की आपण चांगले सुशिक्षित व्हावेत, उच्च शिक्षित होऊन कुणीतरी मोठे I A S अधिकारी व्हावेत समाजकारणाच्या माध्यमातून मोठे व्यावसायिक व्हावेत. अनेक अपेक्षा आपल्या आईवडिलांच्या आहेत आणि आपल्या आईवडिलांची प्रॉपर्टी म्हणजे तुम्ही आहात. तुमच्या हातून त्या प्रॉपर्टीच्या माध्यमातून आईवडिलांना आनंद होईल अशा पद्धतीनं तुम्ही भविष्यकाळात काम करावं एवढ्याच शुभेच्छा आज या ठिकाणी देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. आदरणीय पत्रकार कोंडीभाऊ पाचारणे हे सुद्धा या ठिकाणी आहेत. तुमच्या सर्वांचं त्यांच्या चॅनलमधूनही जाईल, पुढे पेपरमधून पण जाईल. आणि तिन्हेवाडीमध्ये आज हा कार्यक्रम मोठ्या चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला असं सुद्धा त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाईल. त्यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
ते तुम्ही पहा, शुभम गाडवे म्हणजे शिवरायांच्या बाबतीत आपल्याला सांगतील. त्याप्रमाणे गुरव मॅडम आहेत, त्या म्हणजे कायदेशीर बाबतीत ज्या काय अडचणी मुलींना मुलांना येतात आणि त्याचे परिणाम काय होतात, कारण त्या स्नेहल गुरव मॅडम ह्या सुद्धा खूप अभ्यासू आहेत, तेव्हा त्या सुद्धा आपल्याला देतील. तर त्यावेळेला आपण आपल्या जीवनामध्ये वागत असताना आपल्याला कायद्याचं ज्ञान असावं आणि त्या कायद्याचं आपण काटेकोरपणे पालन पालन कसं करावं आणि ते न कर न केल्यास आपल्याला त्याचं काय प्रायश्चित्त भोगायला लागतं हे त्या स्नेहल गुरव मॅडम आपल्याला नक्कीच सांगतील. त्याचप्रमाणे ज्योती देवर मॅडम तहसीलदार आहेत, महिला तहसीलदार आहेत, त्या सुद्धा आपल्या ज्या याच्या महसूलमध्ये जे काय अडचणी किंवा महसूलमध्ये काय काय ज्ञान आहे हे त्यांचा विषय आहे.